Hello friends, Neelam fashion हाऊसमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आपण आज ह्या ब्लाऊजला जो मी गळा केलेला आहे बॅक साईडला तो कसा करायचा हे आज आपण इथे बघणार आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी सुरुवातीला 36 छातीचं ब्लाऊज आहे तर त्या साईजमध्ये मी इथे सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. अस्तरवरती आपण मेन कटिंग करून घ्यायचं आणि जे मेन फॅब्रिक आहे ते थोडं एक्स्ट्रा कट करायचं. आणि मेन फॅब्रिक कट करत असताना गळा मात्र आपण अस्तरवरती जो मेन आहे तोच इथे ठेवायचा आहे. मेन फॅब्रिकवरती गळा कधीही कट करायचा नाही. तर बघा, सुरुवातीला असं मेन फॅब्रिक जे आहे ते असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यावरती जे अस्तर आहे ते ठेवायचं. आता आपल्याला सगळीकडे पिना लावून घ्यायचे. पिना लावल्या म्हणजे कापड इकडे तिकडे सरकत नाही आणि शिवायलाही खूप सोपं जातं. त्यामुळे पिना सगळीकडे आपण लावून घ्यायच्या. तर सगळीकडे म्हणजे कुठे, सुरुवातीला आपल्याला गळ्याला पिना लावून घ्यायच्या आहेत आणि कमरेला, जिथं आपण शिलाई मारणार आहे तिथे. तर आता आपण कमरेवरती शिलाई मारून घेऊया. कमरेला शिलाई मारून झाल्यानंतर लगेचच आपण गळ्यालाही शिलाई मारून घ्यायची. तर आता इथे तुम्ही बघू शकताय की गळ्याला आपण सगळीकडे पिना लावल्यामुळे शिवायला किती सोपं जाते. तर आता इथे गळ्याला आणि कमरेला शिलाई मारून झाली. त्यानंतर आपण आता सगळ्या पिना काढून घेऊया आणि जे काही एक्स्ट्रा कापड आहे म्हणजेच कमरेला आणि गळा आपण इथे कट करून घ्यायचा. आता आपण जो मेन गळा आहे तो कट करूया. आता बघा, गळा अगदी फिनिशिंगमध्ये पण दिसतो आणि आपल्याला शिवायलाही खूप सोपं जातं. आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक सोबतच कट केलं तर शिवायलाही आपल्याला गडबड होते आणि गळासुद्धा बिघडू शकतो. त्यामुळे आपण असं करायचं. आता गळा कट झाल्यानंतर कमरेचे एक्स्ट्रा कापड ते सुद्धा कट करून टाकूया. तर आता तुम्ही इथे बघू शकताय गळा बघा कशा पद्धतीचा केलेला आहे मी, एकदम गोल पण नाही, थोडासा वेगळ्या शेपमध्ये दिलेला आहे. तर आता खालची जी कमरेची साईड आहे तिथंसुद्धा एक्स्ट्रा कापड आहे बघा, ते सुद्धा आपण कट करूया. त्यानंतर आपल्याला कट्स पाडून घ्यायचे आहेत. हे पाडणं खूप गरजेचं असतं, कारण जेव्हा आपण आता हे कापड आपण उलटणार आहे म्हणजे उलट करणार आहे, त्यामुळे जेव्हा कट्स पाडतो तेव्हा ते अगदी व्यवस्थित होतं, नाहीतर मग असं दुमडल्यासारखं दिसून येते. त्यामुळे कट्स पाडायचे. आता मी कमरेच्या बाजूला कट्स पाडून घेत आहे. त्यानंतर आपण गोल गळ्याला सुद्धा पूर्ण असे कट्स पाडू, म्हणजे गळा अगदी बरोबर फिनिशिंगमध्ये येतो.
तर आता त्यासोबतच इथे सुद्धा मी कट्स पाडून घेते. तर हे माझ्याकडे एक कटर आहे, धागा कट करायचं आणि त्याला धार खूप आहे, त्यामुळे पटापट इथे कट्स पडतात. जर तुमच्याकडे असं कटर नसेल आणि कात्रीने तुम्ही कट्स पाडणार असाल तर अगदी सावकाश पाडा, नाहीतर मग मेन कापड कट होईल. तर बघा इथे मी अगदी सावकाश कटरने कट पाडून घेत आहे. ब्लाऊजचे गळे आपण अशाच पद्धतीने शिवले तर खूप भारी पण बसतात आणि शिवायलाही त्रास होत नाही. तर आता सगळीकडे मी कट पाडून घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता आपण जे मेन कापड आहे ते अशा पद्धतीने बाहेर काढायचं आणि त्यानंतर याच्यावरती आपण हात फिरवून अगदी व्यवस्थित याला करून घ्यायचं. हात फिरवून जर कापड सरळ होत असेल तर बेस्टच आहे, पण कापड हात फिरवून सरळ नाही झालं तर प्रेस आपण थोडीशी हलकी गरम करायची आणि याच्यावरती फिरवायची. हलकी गरम करा म्हणते मी, जास्त गरम केली तर मग ब्लाऊज आपलं प्रेसला चिकटू शकतं. आणि मेन म्हणजे प्रेस फिरवत असताना अस्तरच्या कपड्यावरती फिरवा, मेन फॅब्रिकवरती अजिबात प्रेस लावायची नाही. तर आता प्रेस इथं मी करून घेतलेला आहे आणि सगळीकडे पिना लावून घेतलेत, तुम्ही बघू शकताय आता. कारण आपल्याला आता याच्यावरती गोल अशा सगळीकडे टिपा मारून घ्यायच्या आहेत. जिथं ओपन जागा दिसतो तिथं सगळीकडे आपल्याला आता टीप मारून घ्यायची, म्हणजे कमरेला, दोन्ही हातांना आणि गळ्याला. तर आता इथे गळा पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण पिना काढून घेऊया. तर अशा प्रकारे गळा आपण शिवला तर बघा मस्त झालेला आहे ना. तर म्हणून मी तुम्हाला म्हणते की पिना लावून घ्यायच्या. आता आपण साईडचं जे काही एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून टाकूया. आता आपण कमरेमध्ये टक्स मारून घेऊया. आता टक्स मारत असताना आपण कसे मारायचे, तर आता आपण जो शोल्डर बघा, शोल्डर इथे असा निम्म्या भागावरती करून घ्यायचा आणि आता सरळ लाईनमध्ये असं इथं आपण एक खूण करून घ्यायची आणि इथे आपण अर्धा इंच अर्धा इंच ह्या साईडला असं करून 4 इंचावरती आपण टक्स मारायची, 4 किंवा 4.5. आणि टक्स मारत असताना तिरक्या साईजमध्ये अशी टक्स मारून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण या साईडला सुद्धा टक्स मारून घेऊया. शोल्डरचा असा निम्मा करायचा आणि बरोबर सरळ लाईनमध्ये इथे टक्स मारायची. तर फ्रेंड्स, हा माझा शिलाईचा फर्स्ट व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब फ्रेंड्स नक्की करा. नेक्स्ट व्हिडिओ आपण बघणार आहे ह्याच ब्लाऊजच्या बाहीचा, तर जो की आहे बटरफ्लाय बाही. तर फ्रेंड्स, तो व्हिडिओ तुम्हाला उद्याच बघायला भेटेल. तर आता इथे आपण टक्सचं मार्क करून घेतलं. आपण आता याच्यावरती शिलाई मारून घेऊया. आता तुम्ही इथे पाहू शकता शिलाई मारल्यानंतर पाठीचा भाग आपला कसा तयार झालेला आहे, जो की सिंपल आणि साधा आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या गळ्यांच्या डिझाईन वगैरे आपण बघत जाऊ. तर आता इथे शिलाई मार्जिनसाठी जे काही कापड लागणार आहे ते मी आत साईडला टाकलेलं आहे. इथे आपला फायनली गळा रेडी झाला.